मस्त जेवण झालं बा. काय बायकोनं मस्तपैकी सुकट बनवले, फडफड जेवलं बाबा एकदाच. हा, आणि काय ही गेली काय ते डोळ्याच्या वरचं काय काढायला, काय म्हणतात त्याला ते बवाय बवाय. आई रे, काय आहे, बाहेरला काम आहेत का नाही काय माहिती बा. आठवड्याला सारखी पळते ती एक ती तिकडे. जाऊ दे, मरू दे, पण जेवण आहे ना एकाच नंबर झाला बाबा, मस्त मजबूत. आता तर माझ्या डोळ्यावर गुंगी यायला लागली, असं वाटायला लागलं आता झोपावं. नाही, खरंच जरा डुलका काढलाच पाहिजे आता. काय मी डुलकाच काढतो आता, मरू दे, जाऊ दे. I, I ग. आ.
बाई आले एकदाची फशीच्या घरी. तिचं लय दिवसाचं चाललं होतं, मम्मी माक येऊन जाय येऊन जाय.
हो ना, आता इकडं अरे जरा झोपलाय तर झोपून द्या. हा, जरा चांगला डुलका लागला होता.
जावाय बापू.
सासूबाई, तुम्ही?
हा हा, आले ना मी. तुम्ही काय दारू पिऊन आले काय?
अहो नाही हो, झोपलो होतो.
हा का?
हा, चांगली झोप लागली होती.
झोपले होते का तुम्ही?
हा.
हा हा, लय दिवसाचं चाललं फशी म्हणा ये ये मम्मी भेटाया, आणि मग आले बाई. असं काय पाहून राहिले तुम्ही जावाय बापू?
सासूबाई.
हा.
तुमचं गळायला लागलं ना?
गळायला?
हा.
काय?
हे काय पिशवीतलं ते सामान?
अरे बापरे, ते जम्पर जम्पर खाली आला, ते पिशी फाटली ना.
चांगली पिशवी तरी आणायचं होतं.
अहो जावाई, ते पिशी थोडी फाटकी ना.
पण सासूबाई, मी जर पाहिलं नसतं तर तुमचं ते गळून गेलं असतं ना खाली.
हा. हा. काय?
हे काय ते जम्पर जम्पर.
हा हा, नाही नाही, काय नाही, जाऊ दे. ते साड्या आणल्या ना, आता 8-10 दिवस राहते ना मी इड.
नाही, 8-10 दिवस नाही, महिनाभर राहतो मी.
हा.
पण गावाला जाताना पिशवी तरी चांगली न्यायची ना सासूबाई.
अहो जावाय बापू, तुम्हाला माहिती ना.
ते रस्त्यानं तुम्ही सगळं असंच दाखवत आले काय?
तुमचे मामा किती चिगाट आहे, त्यांना हजार टाइम मी म्हणले, अहो मला जावाय बापूच्या घरी जावं लागतं, आता आपल्या पोरीचं लगीन झालंय, चांगली मला एखादी सुटकेस आणा, नाही तर एखादी गळ्यातली परस आणा. पण कायच बाई, तुमचा जावाय बापू, तुमचे मामा म्हणजे लय चिगाट बाई.
हा, पण हे गळलं ना हो.
हा, आलं का ते खाली?
हा, काय बाबा सासूबाई, काय खरं नाही.
हा. नाही, काय नाही, काय नाही, जाऊ द्या. ते साडी जम्पर खाली गळू राहिला सारखा.
ते आता ठीक आहे, घरात गळू द्या गळलं तर.
हा.
हा, तुम्हाला मी एखादी चांगली बॅग घेऊन देतो बरं का.
द्याल का जावाय?
हा, मीच देतो घेऊन.
बया, काही म्हणा, पण तुमच्यासारखा जावाई वालाय ना म्हणजे नशीब लागतं बाई. हा, बरं झालं बाई. त्या तुमच्या सासऱ्याला हजार टाइम म्हणले, आहो म्हणलं मस्त बॅग घेऊन द्या, पण काचा माणूस देतच नाही घेऊन.
नाही हो. सासूबाई, तुमचं नशीब नाही, आमचं नशीब लय मोठं आहे हो.
हा. हा का?
तुमच्यासारख्या सासूबाई आम्हाला भेटले त्या.
अहो तुम्हाला सांगते जावाई, अख्ख्या गावामध्ये कोणला व्हावाच, हे म्हणतं शांताबाई लय गोड, ते म्हणतं शांताबाई लय गोड.
हा.
अख्ख्या एवढ्या एवढ्या पोरापासून तर 100 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत अख्खे लोक मा नाव काढत्या.
हा, एवढं मात्र खरं आहे सासूबाई, बरं का?
हा.
पाणी बिणी देऊ का तुम्हाला आणून?
हा? नाही, पाणी काय नाही. येता येता एक बिसलरी घेतली होती. हा, ते तुम्हाला याच्यात खाऊ आणला होता हो जावाय बापू. हा बया, खाऊ सापडा ना, मग का पडला का काय, इडून गळून गेला पिशीतून.
खाऊ का? तिथनं गेला असेल गळून, बरं का, गेला असेल गळून.
हा, तुम्हाला सांगते जावाय बापू, 10 रुपयाची भेळ घेतली म्या.
हा. हा.
म्हणले जाऊ दे, खाऊ दे जावायला. हा, आपण नाही तर कोण जावायची हाऊस करणार आहे? हा, आणि त्या भेळीवाल्याला सांगितलं, बाबा म्हणले शेव जास्त टाक.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
हा, आणि मग
हा का? नाही, आपल्याला भेळच आवडती माहिती आहे तुम्हाला.
पण ती पिशीतून पडून गेली.
नाही, जाऊ द्या, पडली ना.
त्या मेल्यानी सपुऱ्या हाताने दिली नाही काय.
नाही नाही, ती भेळ पडलेली परवडली, पण ती तुमचं गळून पडलं असतं तर किती डोक्याला ताप झाला असता.
हा, काय हो?
ती काय ब्लाऊज ब्लाऊज
हा हा, ब्लाऊज
इथं कवा तुम्हाला लगेच शिवून भेटला असता.
हा, ते बरोबर आहे बाई.
हा, मग ती भेळ पडू द्या हो, भेळ गावात परत आणू आपण.
हा, पण तुम्हाला सांगते जावाय बापू, ती काय 1 आणि 2 रुपयाची भेळ होती का?
हा. हा.
10 रुपयाची भेळ होती, 10 रुपयाची.
हो, 10 रुपयाची भेळ होती नाही का?
आणि मग मी म्हणलं पाहुणाही थोडी खाईल.
हा, याला बरोबर आहे.
आणि काय बाई, त्या भेळीला नाट लागला, एवढी मला मागाची आणली आणि पिशवीतून गळून गेली बाई.
पण सासूबाई, अ सासूबाई, खुशाला आणली ते आणली, 10 रुपयाची आणली तुम्ही.
काय करावं बाई? हा हा, मग 10 रुपयाची म्हणजे. हा, तो दुकानदार म्हण एवढी भेळ काल चालवली? हो म्हणले जावाय बापूला चालवली, माई लेक खाईल आणि जावाई खाईल आणि मी खाईल त्याच्यातून चार घास.
अहो, 6 महिने मला तर खपलीच नसती म्हणा ती. आणि तशी ती एवढी आणायची नव्हती, 2-3 रुपयाची आणली असती तरी बरं झालं असतं.
नाही नाही, असू द्या जावाई, तुमच्यासाठी नाही मग कोणासाठी हे सगळं? हा, आणि मला कवा 10 पुरी आहे, एकच जावाई आणि एकच लेक.
नाही, खरंय.
हा, आणि मग बरं ते जाऊ द्या जावाई बापू, ते धरा बरं हे एवढं इकडं राहू द्या.
एकुलती एकच आहे तेवढी. बरोबर आहे. हा.
आणि माय फशी कुठं आहे?
हा. फशी ना, हा, ती फशी ती इकडे गेली होती.
फशे, ए फशे, हा
सासूबाई, तुम्ही किती ओरडला तर ती फशी येणार नाही.
येणार नाही म्हणजे कुठे गेली फशी?
हा. हा, फशी गेली तिकडे काढायला गेली ती.
हा, काय काढायला म्हणजे?
काढायला. काढायला. हा. हा, ती काय केस काढायला, केस ही डोळ्याच्या वरची.
म्हणजे ॲब्रो करायला गेली का?
हा, ती काय आबरू काढायला काय काय म्हणतात, मला नाही बाबा एवढं माहिती.
हा, म्हणजे ती पार्लर मध्ये गेली असेल, बरोबर बरोबर.
हा.
हा, मग जाऊ द्या, येईल ती. पण मी काय म्हणते जावाय बापू.
हा.
अहो, मी ना प्रवास करून लय थकले बाय, तुम्हाला तर माहितच आहे मला गाडी लागती.
हा, गाडी लागते.
मळमळ मळमळ होती, उलट्या होत्या. आता मला ना लय थकवा आलाय, मी आहे ना थोडीशी झोपून घेते बर का.
बर बर.
हा, आणि फशी आली का मग ती.
सांगतो मग मी फशीला.
हा.
हा, तुम्हाला काय तर करून द्यायला लावतो खाय प्यायला मस्तपैकी.
हा.
तुम्हाला आता मी पाणी, चहा पाणी देऊ का पाहिजे तर?
बरं बरं.
का आराम करताय?
बरं. तुम्हाला चहा ठेवता नाही येणार ना जावाई?
हा, ते पण खरं आहे. मी कवा गॅस पेटवलाय, मला अजून गॅसच पेटवता येत नाही ना.
हा, आता माय फशी एवढी हुशार असताना तुम्हाला काय करायची गरज आहे?
हा मग.
हा मग.
आता तसं म्हणायला गेलं तर मायला की तुम्ही हुशारच आहे हो. हा.
तुम्हाला सांगते, माय फशीच्या हाताला एवढी चव आहे, एवढी चव आहे, किती भारी भाज्या बनविती ती.
एकच नंबर भाज्या बनवते तर.
माय सारखीच हुशार आहे ती.
मी चाटून पुसून खातो ना मी.
हा हा.
हा.
म्हणूनच तुम्ही असे झाले जावाई, लग्नात तुम्ही असे होते असे.
हा मग. वारा आला तरी उडून जात होतो मी.
आता चांगले तगड झाले, गालबिलवर आले तुमचे.
हा, आता चांगला झाला ना. हा, एक आहे मग.
बरं जाऊ द्या, तुम्ही चांगले राहिले ना तर आम्हाला आनंद आहे, कारण जावाई कोणाचे?
हा, तुमचा जावा आहे ना मी.
आणि मग असं.
हा.
बरं, मी झोपू का मग जाऊन?
हा हा, जावा बेडवर आराम करा.
बरं बरं.
हा.
आता काय भेळ पडून गेली.
नाही, ती जाऊ द्या, बेड पडू द्या.
हा.
पिशवी ठेवा, मी पाहिजे तर व्यवस्थित आहे, तुम्हाला दुसरी पिशवी देतो.
ते पिशवी राहू द्या, त्या तिकडे नेऊन ठेवते ना मधल्या रूम मध्ये.
हा.
हा जावाई.
हा.
हा.
सासूबाई, ती गळतेच बरं का, नीट व्यवस्थित धरा धरा.
बरं, असू द्या असू द्या. जावाई, थोडी पडते, मी आराम करते.
हा. हा हा.
हा, तुम्ही ना बसत्या का इकडं मग?
आणि नाही, मी येतो ना जरा फिरून, गावात जाऊन येतो ना मी पण.
तुम्ही तुम्ही गावात चालले का मग?
हा ना.
बरं बरं, मग वाटलं तर जा तुम्ही.
हा, मी जातो मग.
हा, जा जा.
तुम्ही आराम करा.
बरं बरं, चालेल.
हा, काय वाटलं तर हाताने बनवून खा.
हा हा, आता मला कायचीच इच्छा नाही, फक्त झोपायचं, थोडा आराम करायचा आहे.
हा. बर बर, झोपा.
हा.
गेली का सासूबाई? हा, आयला ही सासू आणि हा सासरा इतका चिकट आहे ना, साधी ह्यांना पिशवी घेता येत नाही. आणि सासू तर म्हणे मी 10 रुपयाची भेळ आणली होती. अरे अरे अरे, कुणाच्या तोंडाला पुरली असती ती 10 रुपयाची भेळ? हा, मरू दे, जाऊ दे. यांच्यासारखं आहे ना चिकट राहायचं म्हणलं आपलं काय खरं. लग्नात तर 1 रुपया हुंडा नीट दिला नाही मला. आणि बाता तर बापरे, काय मोठ्या बाता ठोकती. लाखाशिवाय बात नाही आणि वडापावशिवाय खात नाही, अशी तर माझी सासू आहे. वा रे वा, सासू तर तशी आणि पोरगी पण तशी, एका एक आहे भारी. <clears throat> चला मरू दे, आपल्या गावात जाऊन येतो मी पण.
बया, साऱ्या साऱ्या घरात पसारा पडलाय. हा, फशी का अशीच गेली का काय ब्युटी पार्लर मध्ये? हा, काही आवरेल नाही सावरेल नाही, भांडे कुंडे सगळे तसेच पडले. इकडं तर साबणाचा पत्ता नाही भांडे घासायला. जाऊ दे बाई, काय आहे? लेकीला बी लय काम पडत, थोडस आपण हातभार लावा. आले आले लगेच आवराय बी लागली बाई. म्हणले मस्त फशी आल्या आल्या मला चहा ठेवी, तर काच ती बसली तिकडे जाऊन. चला आता मी ना एवढे भांडे घशी ते पण इकडं तर साबण दिसाना. थांब, जावाय बापूला आहे ना साबण आणायला लावते. फोन तरी करून सांगते जावाय बापूंला. हॅलो.
हॅलो.
जावाय बापू, कुठे आहे तुम्ही?
गावात आहे सासूबाई, का हो?
अहो मोकर घरी भांड्यांचा पसारा पडलाय, साबण नाही, एक साबण घेऊन या भांड्यांचा.
आता मग काय तुम्ही भांडी घासताय का?
हा, मीच भांडे कशी ते फशी काय अजून आली नाहीये, लय पसारा पडलाय, म्हणले टाका चोळून तेवढे भांडे.
बर बर, येतो येतो साबण घेऊन. बाय.
हा.
तुम्ही तर म्हणले होते मी मला झोपायचंय म्हणून.
अहो जावाय बापू, झोपायचंच होतं, पण म्हणले आता कामच आवरून घ्यावं, गेली झोप उडाली.
आणि म्हणजे पोरीच्या कामाची कसर आता तुम्ही करायला लागले बा.
हा.
बर बर, असू द्या, आलो मी साबण घेऊन. हा.
बर बर, चालेल चालेल.
हा.
हा. जावाई तिला आता साबण घेऊन. बाई, झाले भांडे घसून. या जावाय बापूला सांगितलं, म्हणलं साबण घेऊन या, तर जावायचा अजून पत्ता नाहीये. मी घेतली ती निरमा पावडर कपड्यांची आणि घेतली त्यांनी भांडे घसून. मग आता कवर ठेवी ते भांडे कुंडे. चला आता आहे ना, मला मागाशी झोपायचं होतं, पण म्हणले काम आवरून घ्यावा. पण आता आहे ना मस्त पडून घेते बाई जराशी, लय झापड आली आता. असे डोळे असे नुसते गटगटा आटकू राहिले, लगेच झोपून घेते आता. पांघरायला घेते आणि झोपून घेते आता. फशी कवा येऊ, ती उलट म्हणाल, बाई मम्मीने आले आणि सगळे भांडे कुंडे सगळं आवरलं, अशी म्हणाल माई फशी. आह, अरे बापरे, एक तर या थंडीच्या दिवसात ना लय थंडी वाजते बाई, असं वाटतं नुसतं दडकून घ्यावा. आह.
नाही ना, दरवाजा तर उघडाच आहे. हा हा, दरवाजा तरी लावायचा.
हो, साबण पण पडला नाही. ते दुकानात नाही पण वागून आणला, हिता पडायला लागला बरं. चला, सासूबाईला आहे ना साबण देतो. सासूबाई एकतर भांडी घासायची वाट बघत बसली असेल. सासूबाई, हा? भांड्याचा ढीग तर काय घासलेलं दिसतंय सगळं. कुठे गेले सासूबाई? झोपली का काय रूम मध्ये जाऊन तिकडे? सासूबाई, सासूबाई तर नाही. तर साबण घेऊन आलो. खरं साबण काय आहे इथं फ्रीजवर ठेवून देतात आता साबण. मस्तपैकी भांडे घासायला साबण आणला. तसं म्हणायला गेलं ना तर माझ्या सासूच्या पायात आहे ना बावराच आहे. कुठं गेली का काय? त्या सासूबाईच्या तर पायात आहे ना बावरा आहे. ती इथं आली की थांबतच नाही. मग जा ह्या शेजारणीकडे, जा त्या शेजारणीकडे, गप्पा मारल्याशिवाय त्या सासूला माझ्या एकटा करमत नाही. हा गा या या या. हा हायला, ही माझी बायको फशी का आली, येऊन झोपली इथं. अरे वा वा, हिला काय माहिती आहे का नाही हिची आई आली काय? हिला तपासच नसेल कसला तर काय इथं. मला पण आहे ना लय कटाळा आलाय. आता मी पण आहे ना मस्तपैकी फशी फशी आहे ना मस्तपैकी घेतो फशीला चिटकून फोडून मारून. आता काय करावं, आईला काय भानगड झाले आज, मला अंग पण लय दुखायला लागले. चला घ्यावी पडी मारून तर काय येत. I I ग, चला. आईला, फशी पण मस्तपैकी येऊन झोपली. वा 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 वा, फशी त्याच्यात आहे ना सासूबाई तर आली, ती पट दिशेने बाहेर पण निघून गेली. बरं झालं बाबा. आईला सासूबाई आली म्हणल्यावर एक तर सासूबाई काय लवकर जायची दिसत नाही. 10-12 दिवस तर ती इथनं जाणारच नाही. आणि आत्ता मुळामध्ये आहे ना सासूबाई घरात नाही. मरू दे, त्याच्यापेक्षा आहे ना मी मस्तपैकी आहे ना आता फशीचा घेतो कार्यक्रम करून. एक तर लय मूड आलाय मस्तपैकी मला. आता आहे ना असेच मागणं करतो सुरुवात. आता आहे ना मस्तपैकी ओळखून घेतो. हे मोबाईल तिकडे थांब रे बाबा तू. एक तर असा चान्स कधी भेटत नाही. आणि काय बाबा फशीला पण मस्तपैकी झोप लागली. हिला आहे ना आता मागणं सुरू करतो मी. हा, त्याच्याशिवाय मला पण जमायचं नाही आता. चांगली झोपली मस्तपैकी. हा सोड जरा, अंगा खाली येते गुंडळून काय. थांब जरा आता. आता आहे ना सुट्टी देत ना. आता आहे ना घेतो सुरुवात करून. थांब जरा, काय चेन पण नेमकी टायमालाच अडकली बाबा ते. हा चला.
हा, काय बरं वाटतंय वा. हा.
हम्म. अहो अहो, सोडा ना.
I, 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 I. हा.
बस आता.
आ? सासूबाई.
हा? जावाई, तुम्ही तुम्ही काय करीत होते इकडं?
मला वाटलं फशीच आहे.
हा?
फशीच आहे.
काय तुम्ही जावाई बापू, फशीच आहे म्हणजे तुम्हाला काही एवढं ओळखू येईना का? हा, फशीच मधला काही फरक तुम्हाला कळाला नाही का?
आणि तुम्हाला काय फरक कळायला नाही का सासूबाई जावायच्यात? हा?
काय जावायचे काय?
हा, जावाय कसा, तुमचा नवरा कसा?
आव जावाई, मला गाढ झोप लागली होती ना, मला असं वाटलं का तुमचा सासराच आहे का काय, हा, म्हणून मी गप्प पडून राहिले होते. त्यांना सवय ना, ते आले का असे मागून जाते आणि मग मला वाटलं तेच आहे का.
सासऱ्या मागूनच सुरुवात करतात का?
हा.
सासरे मागणं सुरुवात करतात का?
ते ते जाऊ दे, मर द्यावं जावाय बापू.
आ?
मी काय म्हणते, पण तुम्हाला या असं पटलं नाही जावाई, तुम्हाला एवढं कळत नाही का?
अहो, कोणाला पटलं सासूबाई तवा? मला वाटलं काय माहितीये का, तुम्ही तर भांडे घासत होता ना, मला साबण आणायला लावला होता.
हा? हा.
मला वाटलं फशी झोपली का काय, म्हणून मी आपला आलो, डायरेक्ट सुरू केलं.
अहो जावाई बापू, फशी अजून पार्लर मधून आलीच नाही आणि मी भांडे कुंडे आवरले, तुमची वाट पाहिली, तुम्ही काय साबण घेऊन येईना, मग ते कपड्यांच्या निर्माणी भांडे घसले.
ते पण सासूबाई, कसं आहे, झाली चूक म्हणायचं.
हा. मला तुमचं हे आवडलं नाही बाई, तुम्ही ना लय विचित्र आहे. आणि थोड्या बाजूला सारखा बरं, आणि ती फशी आली तर तिला काय संशय येईल? हा, म्हणशील माझ्या आली ना, मा नवरा एवढा तिच्या जवळ शेजारी का म्हणून बसला?
नाही नाही, आता चिडायला तुम्हाला बरं वाटलं आणि लगेच चिडायला लागला माझ्यावर. आणि मगाशी मी आलो होतो तेव्हा काय वाटलं नाही का?
हा, तुम्ही हालीत होते, मला वाटलं तुमचा सासराच आहे काय आणि मी तिकडं माझ्या घरीच आहे का काय असं मला वाटलं. जावाई बापू, माझ्या कुठं ध्यानात आहे का मी फशीच्या घरी आले म्हणून, या माझ्या डोक्यातच राहिलं नाही.
नाही पण सासूबाई, काय पण म्हणा बरं का, आईला फशीपेक्षा आहे ना तुम्ही भारी आहे.
हा. हा. हा.
हम्म.
हा.
हा.
काय बोल राहिले जावाई?
पोरीपेक्षा पोरीच्या आईच एक नंबर आहे. हम्म.
हा.
हा मग.
एवढे हातभर जीभ बाहेर काढून राहिली जावाई.
नाही.
तुमचं चरित्र काही ठीक नाही दिसू राहिलं बाई मला.
नाही, चलिंत्र म्हणजे आज असं वाटायला लागलं मला.
मा फशी का लक्ष आहे का नाही?
नाही, फशीकडे रोज लक्ष आहे बरं का.
अजून तिला लेकरू बाळ होय ना, तुम्ही इडच हातभर जीभ काढिता बाहेर.
कसं सासूबाई, एकच नंबर बरं का सासूबाई.
हा? आता बाई.
हा.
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 काय करा बाई या जावयाला. हा जावाई, डोक्यात फरक पडला नाही तुमच्या?
हा?
हा?
आता इथनं पुढे असाच फरक पडला म्हणून समजाच आता.
म्हणजे?
म्हणजे काय आता सांगू सासूबाई, मला आहे ना, हा, हा, लयच आवडायला लागला तुम्ही.
हा.
तुमची पोरीपेक्षा तुम्हीच आवडायला लागला आता.
हा का?
हा.
हो, काय बोलून राहिले जावाई? पोरीपेक्षा तुम्ही आवडायला लागले म्हणजे?
हा मग.
हा? मी तुमची सासू आहे.
त्याला काय होतं सासूबाई?
हा?
सासू चार माणसात सासू.
काय होत? हा.
हा, इथं बिस्तर आता सासू राहिली का?
जावाई, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय नेमकं? या बा जावाई, तुमच्या मनात जर काही येत असेल ना, ते सगळं काढून टाका तुम्ही मनातल्या गोष्टी.
मनात तर लय काय आलंय हो सासूबाई, पण काय सांगू बरं सासूबाई.
हा.
जाऊ द्या, मारू द्या.
हा.
फशीला काय सांगू नका बरं का.
अहो जावाई, तर तुम्ही ते शर्ट बिर्ट घाला.
हा. हा, ही काय घालतो ना शर्ट.
हे असं जरा माणूस बिनूस थोडं व्यवस्थित पाहत जा, कोण आहे काय आहे, असे लगेच गोधडीत घुसत नका जाऊ. हा.
हा, आता असं पण नाही ना सासूबाई, लोकांच्या घरात घुसलोय का मी? मी माझ्याच घरात घुसलोय ना हो.
अहो अहो, माय ठिकाणी दुसरी बाई असते ना सासू, तुम्हाला असं वडून काढलं असतं, पण मी म्हणून गप आहे, नाही तर दुसऱ्या बाईनी थोबाड जोडला असतं.
पण तसं म्हणाय गेलं तर सासूबाई तुम्ही चुकला हो.
काय?
आता ह्यो बेड आमच्या दोघांचा होता, तुम्ही त्या रूम मध्ये बेडवर पडत होता ना.
हा हा हा.
हा, मग हे बेडवर झोपलं म्हणल्यावर आता मी काय करणार आहे मला सांगा बरं.
अहो जावाई बापू, काय झालं आता, नेहमी आले का तिकडच्या बेडवर झोपते ना.
हा.
हा, मग मला असं वाटलं ही गादी जरा त्या गादीपेक्षा मऊ आहे ना, मग म्हणून म्हणलं इड जावायच्या लेकीच्या बेडवर थोडं लोळावा, आणि गेला बाय मला डोळा लागून.
हा. नाही.
आणि त्याच्यात तुमची काय चूक आहे म्हणा, तुम्हाला वाटलं सासू काय आली का तिकडं झोपती, आणि तुम्हाला वाटलं का फशीच आहे का काय इड.
हा ना. हा हा, पण बरं झालं बरं का सासूबाई.
हा हा, बरं झालं.
हा, हा, बरं झालं. कसं आहे, कळून पण गेलं मला. जाऊ दे, पोरीपेक्षा पोरीची आईच बरी आहे बघ.
हा, पोरीची आई बरी आहे.
हा. हा, मग काय, कधी कधी आहे ना आपण असं घेऊ एखादा चुटका मारून.
हा हा, चुका.
हा, कुणाला काय सांगायची गरज नाही ना पण.
हो जावाई, काय बोल राहिले तुम्ही, पिऊन आले काय आज?
हा, मी दारू पियत नाही, तुम्हाला तर माहिती आहे सासूबाई.
मग असे काय बोला ते, सासू आहे मी तुमची जरा.
आता ते सासू म्हणजे चार माणसांसाठी सासू झाली.
या बा जावाई बापू, तुम्हाला एक सांगते, या बा, चुकी तुमची झाली, चुकी माझी झाली.
हा.
मी तिकडं झोपायचं तर इडं झोपले, तुम्हाला वाटलं फशीच आहे का काय, बरोबर आहे.
हा,
पण याच्यातलं चार भिंतीच्या आड राहिलं पाहिजे, माया फशीच्या कानावर काही गेलं नाही पाहिजे याच्यातलं.
तुम्ही तुमच्या पशीला सांगू नका बरं का.
हा
हा माझा शब्द आहे, तुम्ही पण सांगू नका. फक्त एक आहे.
हो, मी कसं काय सांग, म्हणजे मला काय माहिती काय लेकीचा काय संसार उद्ध्वस्त करायचा आहे का? तिला जरी हे कळालं तर तिच्या आत्म्याला काय वाटल? तिला असं वाटल का माझ्या आई अशीच आहे का काय?
हा,
हा
नाही म्हणून आहे ना, आधी मध्ये एखाद्या वेळेस आपण बघत जाऊ मग.
हा
हा, हळू चुटका मारून घेऊ कोंबड्यागत.
हा.
कोंबड्या का?
त्याला काय होतंय तेव्हा?
हो जावाई, थोडीफार जानाची नाही तर मनाची दारा.
हा. पण सासूबाई,
हा, हे झालं चुकीनी. आता असं काय जाणून बुजून मी तुमच्या संग करील काय? काय बोल राहिले तुम्ही?
नाही, चूक झाली, पण आता ती चूक आहे ना, मला असं वाटतं सारखी करावी.
मग हा, सारखी करावी?
हा, मग काय तर.
नाही नाही जावाई, तुमचं काही चलीन तर ठीक दिसा ना बाई, लेकीची का बरबादी केली का काय म्या?
हा, नाही नाही नाही, हा उलट चांगली प्रगती केली लेकीची.
हा, कुठे शेण खायला जाती नाही दुसरी का?
नाही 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 सासूबाई, तसं आणू पण नका. आणि आता बडायला जाईल का मी? जायचं म्हणलं तर एवढी माझी चांगली सासू असताना मी कशाला जाऊ बाहेर?
आता बाई हो जावाई, काय झालं असेल, गेलं असेल ते विसरून जा.
हा.
आता काय तुम्हाला काय अशी सारखी सारखी चूक होणार नाही. तुम्हाला म्हणले ना, झाकली मूठ 1.25 लाखाची, कोणाला काही कळून देऊ नका म्हणून.
बर जाऊ द्या, गहू तवा पोळ्या, द्या विषय सोडून.
हा मग
पण काय फशी आणि काय फशीची आई.
हा हा
आ, एकच नंबर.
जावाई, तुम्हाला काय सांगितलं मी?
हा. नाही मग काय.
काय सांगितलं? तुमच्यात बदल होणार आहे का नाही? सुधारणा होणार आहे का नाही?
नाही, सुधारणा झाली आता माझी.
हा
मला आहे ना फशीपेक्षा तुम्ही लय आवडायला लागला आता.
जावाई बापू, नीट बोला बरं का थोडा, नाही तर लगेच पिशी पिशी कुठे माहिती.
हा. हा, ती पिशवी नवीन आणायची आपल्याला.
हा,
थांबा, त्यातनं ती बरोबर टायमाला गळत होती हो, म्हणून तरी असं झालं.
आणि ती जाऊ द्या, गळकी असू नाही तर कशा असो, मला काही तुमच्या घरी थांबायचंच नाही बाई. जाऊ का निघून?
आणि तुम्ही गेला तरी मी तुमच्या घरी येऊन आता राहील.
काय या बा जावाई, तुमच्या पाया पडते बाई.
हा, मी तिकडे येऊन पाहिजे तर.
या बा, झाली असेल मायकडून चूक, काहीतरी गोष्टी घडून गेल्या, पण मी काय त्या काही जाणून बुजून केल्या नाही, तुम्ही जाणून बुजून केल्या नाही. पण जावाई, तुम्ही जावाई ये, जावाई सारखेच राहा, मी सासू आहे, सासू सारखीच राहील. बाकीचे घाणेरडे विचार मनात काय आणू नका. काय हा, बरं बरं.
बर बर, नाही आणत. हा हा.
या बा, आम्हाला तुमचा लय अभिमान आहे. आम्ही लोकांना सांगतो आमचा जावाई म्हणजे देव माणूस आहे, देव माणूस. हा, त्याच्यामुळे ना आमचा असा विश्वासघात करू नका. माय लेकीला फक्त जीव लावा चांगला.
नाही, आता लेकीला चांगला जीव लावीन.
हा हा, तिच्या सुखात आमचं सुख आहे.
हम्म. हा हाय ना, तिच्या सुखात सुख आहे ना.
हा हा
हा, मग झालं मग द्या सासूबाई, नका टेन्शन घेऊ.
हा हा
हा, झालं गेलं इसरून जा.
हा, तुमची चूक झाली, माझी झाली.
आता न कळत चूक झाली ती.
हा, आता काय आपल्या दोघांना वाटलं नाही का हे असं होईल म्हणून, आणि मी राहिले गच पडून, मला वाटलं तुमचा सासराच आहे का काय. बरोबर आहे का नाही?
हा ना.
आणि जावाई फशी आली का काही बोल नका बरं का याच्यातलं.
नाही नाही, एक काम करा, तुम्ही पडी मारा इथंच, मी आहे ना आपला बाहेर जाऊन पडी मारतो.
हा, असं करते का?
हा.
बरं बरं.
हा हा.
बया जावाई असा होता असा बाई.
बर बर, मारा पडी तुम्ही. हा.
हा चालेल चालेल.
भया गेले का जावाई? बाई, माई मिलीची चुकच झाली. तिकडं झोपायचं तर जावयाच्या लेकीच्याच बेडवर येऊन झोपले. आणि त्या जावयाची काय चूक आहे त्याच्यामध्ये? जावाई बाई जसा भिडला तसा भिडला बाई. लय मोठी चूक झाली माझ्या हातून. तेव्हा मला माफ कर रे, मामाना सुद्धा नव्हतं असं. जाऊ दे, पण आता काय आहे, जावाई आपला लेक आहे, आपली नाही ना झाकली मूठ 1.25 लाखाची. आता या कानाचे त्या कानाला कळालं नाही पाहिजे. आणि आता ना बाई परत लेकीच्या घरी मुक्कामी नाही येणार बाई मी. एक तर माई झोपले रांगडी, मला झोपात काही उमजा नाही बी. आणि मोठं पापच झालं बाई मा हातून. मरू दे तिकडं, आता घेते आता झोपून जराशी घडीभर. जावाई झोपले वाटतं, मी घेते पडून जराशी आता. आणि आता काही मुक्कामी येतच नाही परत लेकीच्या घरी बाई. आले का लगेच निघून जाईल.